नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Junction या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच राज्यातील सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. देशातील लाखो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत आणि यामध्ये सहभागी असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे माझं नाव यादीत आहे का आणि या योजनेचा मला हप्ता मिळणार का, आणि जर काही अडचण असेल तर त्या अडचणीपासून सुटका कशी मिळवायची, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच Marathi Junction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच त्या शेजारील बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, कारण सरकारचे सर्व महत्त्वाचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तर शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी 2019मध्ये सुरू झालेली PM किसान सन्मान निधी ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक आधार बनलेली आहे. केंद्र सरकारने सुरू केलेल्या या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केले जातात. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांच्या 3 हप्त्यांमध्ये दिली जाते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये एकूण 19 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत आणि PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांचे लक्ष लागले आहे ते म्हणजे 20व्या हप्त्याकडे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा 20 जून 2025 पासून पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या जून महिन्यात तुम्हाला कधीही या हप्त्याचे वितरण तुमच्या बँक खात्यामध्ये करण्यात येणार आहेत, अशी माहिती सूत्रांनुसार समोर आलेली आहे. तसेच मित्रांनो, या योजनेचा लाभ वेळेवर मिळवण्यासाठी काही गोष्टी करणे अत्यंत गरजेचे आहे, ते म्हणजे eKYC प्रक्रिया. केंद्र सरकारने ही प्रक्रिया आता अनिवार्य केलेली आहे. eKYC पूर्ण न झालेल्या शेतकऱ्यांना पुढील हप्त्याचा लाभ दिला जाणार नाही. तसेच eKYC करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा आधार क्रमांक आणि आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. pmkisan.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्ही eKYC या पर्यायावर क्लिक केल्यास तुम्ही घरबसल्या ही प्रक्रिया पूर्ण करू शकता.
त्यानंतर मोबाईलवर आलेला OTP टाकून संपूर्ण प्रक्रिया काही मिनिटात पूर्ण होते. जर मोबाईलवरील ही प्रक्रिया तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही जवळच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन बायोमॅट्रिक पद्धतीने eKYC करू शकता. आणि हो, फक्त eKYCच नव्हे तर तुमचं नाव या योजनेच्या लाभार्थी यादीत आहे की नाही हे पाहणंही तितकंच गरजेचं आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांना वाटतं की आपलं नाव यादीत आहे, पण काही कारणांमुळे अनेक शेतकऱ्यांचे नाव वगळलेलं असतं. त्यामुळे खात्री करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला pmkisan.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी लागेल. त्यानंतर तिथे बेनिफिशियरी लिस्ट हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर आपलं राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव यांची संपूर्ण माहिती भरून गेट रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्या गावातील लाभार्थ्यांची यादी स्क्रीनवर दिसेल आणि तुम्ही तुमचं नाव त्या यादीत आहे की नाही हे तपासू शकता. याशिवाय नो your status या पर्यायावर क्लिक करून आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाकल्यास तुम्हाला तुमच्या हप्त्याची स्थितीसुद्धा तपासता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की अनेक वेळा नावाच्या स्पेलिंगमध्ये झालेली चूक, चुकीचा आधार क्रमांक, बँक खाते बंद असणे, आधार बँकेशी लिंक न होणे किंवा इतर छोट्या मोठ्या तांत्रिक त्रुटीमुळे हप्ता तुमचा जमा होऊ शकत नाही. यामुळे वेळेत दुरुस्ती करणे अत्यंत गरजेचे आहे. अशा अडचणी आल्यास तुम्ही तुमच्या गावातील तलाठी, कृषी सहाय्यक किंवा महा ई सेवा केंद्राशी संपर्क करून योग्य ती मदत घेऊ शकता. कधीकधी फॉर्म अपडेट करावा लागतो किंवा पुन्हा नोंदणी करण्याची गरजसुद्धा लागू शकते. त्यामुळे या काही महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तसेच PM किसान योजनेमधून मिळणाऱ्या रकमेचा उपयोग शेतकरी खत, बियाणे, औषध फवारणी, शेतीची मशागत किंवा इतर शेती संबंधित खर्चासाठी करू शकतात. थोडीशी रक्कम जरी असली तरी योग्य वेळी मिळाल्यास ती मोठा आधार बनते. या योजनेचा एक मोठा फायदा म्हणजे या योजनेअंतर्गत जे पण पैसे शेतकऱ्यांना दिले जातात ते थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत असतात. त्यामुळे कोणत्याही दलालाची किंवा मध्यस्थाची गरज पडत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता उशीर न करता आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. वेबसाईटवर जाऊन आपलं नाव यादीत आहे का ते तपासा आणि जर काही चुका असतील तर त्या चुका वेळेत दुरुस्त करून घ्या, कारण पुढील काही दिवसात 20वा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तसेच तुमच्याकडील व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये, फेसबुकवरती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. आणि हो, जर तुम्ही Marathi Junction या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारच्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनवरती नक्की प्रेस करून ठेवा. यामुळे सरकारचे असे सर्व महत्त्वपूर्ण आणि अचूक अपडेट सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.